नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाकं असं म्हटलं जातात आणि ही चाकं व्यवस्थित चालली तरच संसाराची प्रगती होते असं देखील म्हटलं जातं. मात्र पंढरपूर तालुक्यातील देवडे या गावात मनसुन्न करणारी घटना घडली. नवरा बायकोच्या वादामध्ये आणि घरच्या मानसिक त्रासामुळे पत्नीनं टोकाचा निर्णय घेत आपल्या सहा वर्षाच्या चिमुकल्यासह नदीपात्रात उडी घेऊन आपले जीवन संपवले. प्रियंकाचं सात वर्षापूर्वी पंढरपूर तालुक्यातील विक्रम नलावडे याच्यासोबत लग्न झालं. लग्नानंतर त्यांना राजवीर हा मुलगा देखील झाला. त्यामुळे या दोघात गोडी गुलाबीचा संसार असेलच असे सर्वांना वाटले. परंतु प्रियंकाला घरात नेहमीच या ना त्या कारणावरून टॉर्चर केलं जात होतं असं तिच्या भावाने आरोप केला आहे. कारण एखादी महिला सहजासहजी टोकाचं पाऊल उचलत नसते. तिच्या सहनशक्तीचा जेव्हा बांध फुटतो तेव्हाच अशी घटना घडू शकते. मागील अनेक दिवसापासून प्रियंकाला पती आणि सासूसासरे मानसिक त्रास देत असल्याचे सांगितले गेले. याबाबत अनेक वेळा यांच्यामध्ये मिटवामिटवी करून समेट घडवला गेला. मात्र सोमवारी सायंकाळी म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रियंकाने आपल्या सहा वर्षाच्या चिमुकल्याला घेऊन तिने थेट भीमा नदीचे पात्र गाठले. तिने आपल्या चिमुकल्याचा देखील विचार केला नाही. त्यामुळं तिला किती मोठा मानसिक त्रास होत असेल याचा विचार करणं गरजेचं आहे. यानंतर तिने दोघांनी मिळून नदीपात्रात उडी घेत आपले जीवन संपवलंय. या घटनेची खबर तिच्या आई-वडिलांना देण्यात आली. तिचे माहेर हे नळदुर्ग असून भावाने आणि तिच्या नातेवाईकाने पती, सासू सासरे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केल्यानंतरच प्रियंकाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि दोन्ही मायलेकरावर देवडे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यविधी केला आहे.